नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. समाजात महिला व तरुणीवर दिवसेंदिवस होत असलेले अन्याय पाहता आजच्या स्त्रीला संरक्षण करणे काळाची गरज भासत आहे. महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून महिलांच्यावर झालेला अत्याचार, मग तो कोलकाता असो की बदलापूर किंवा माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातील, यावर एकच उपाय आहे की स्त्रीने रणरागिणीचे स्वरूप अंगीकारलं पाहिजे. यासाठी वैभव पाटील यांच्या पाठबळाने VITA शहराच्या प्रथम महिला नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांनी आपल्या मतदारसंघात प्रतिभा शक्ती युवती मंचची स्थापना करून स्त्रिया व मुलींना स्वतंत्र असे व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी पुढाकार घेतला असून याबरोबरच यापुढे महाराष्ट्रात महिला विरोधात होणाऱ्या अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरून पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करत असल्याचे प्रतिभाताईंनी सांगितले. परंतु हे वेळ माझ्या माता भगिनी विद्यार्थिनीवर येऊच नये म्हणून आम्ही स्त्री व मुलींच्या सक्षमीकरण करण्याकरिता तू रणरागिणी हो आणि स्वतःचे रक्षण करण्याचे सामर्थ्य तुझ्यात येऊ दे. त्याचबरोबर पालकांनाही आपल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी या उपक्रमातून पत्रकाद्वारे संदेश देण्याचे काम सुरू केले. मतदारसंघातील सर्व शाळा महाविद्यालयामध्ये प्रतिभा शक्ती युवती संघ टीमच्या साहाय्याने गुड टच बॅड टचमधील फरक, त्याचबरोबर पालकांनी आपल्या पाल्याशी दैनिक संवाद साधणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर त्यांच्या शाळेतील बस सुविधा, सुरक्षिततेच्या सुविधा यावर लक्ष असणे गरजेचे आहे. या माध्यमातूनच आपल्या महिला व मुली सुरक्षित राहतील व त्यासाठी मुलींच्या मनात धाडस निर्माण करावे. तसेच मुलींचे संरक्षणासाठीचे कायदेशीर अधिकार व महिलांनी संकटात शासनाच्या हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून सुरक्षेसाठी घरगुती हिंसा, पोलीस मदत, रेल्वे सुरक्षा, निर्भया पथक इत्यादींचे नंबर पत्रकाद्वारे देऊन महिलांना घाबरू नका, रणरागिणी बना असा संदेश देऊन मतदारसंघातील सर्व शाळा महाविद्यालयामध्ये भेटी देत परिसरातील विद्यार्थ्यांना सुरक्षित व निर्भय करण्याचे काम प्रतिभा शक्ती युवती मंचच्या वतीने अखंडित सुरू राहील असे प्रतिपादन केले. अशा या वेगळ्या अभियानामुळे वैभवदादा पाटील आणि प्रतिभाताई वैभव पाटील यांचे सर्व शाळा व महाविद्यालय तसेच महिला व पालक वर्गातून कौतुक होत आहे. Bureau report, seven star news.